इचलकरंजी शहर महापालिका झाली तरीही अवजड वाहतूक नियंत्रणाचा बोजवारा उजेडलेला दिसतोय. शहराच्या मध्यवस्तीत लहान गल्लीबोळांमध्ये भर दिवसा अवजड ट्रक फिरताना दिसत आहेत. यामधून नागरिकांच्या जीवाशी थेट खेळ खेळला जात आहे. स्क्रीनवर व्हिडिओत स्पष्ट दिसत आहे की सुताच्या बाचक्यांनी भरलेला हा ट्रक एका बाजूला कललेला आहे. जर हा ट्रक पलटी झाला किंवा एखादे बाचकं कोसळलं तर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही ड्रायव्हर निर्धास्तपणे ही गाडी गल्लीबोळात फिरवत आहे. महापालिकेच्या वाहतूक नियमांना धाब्यावर बसविणारी हे ट्रान्सपोर्टधारक हम करे सो कायदा अशी वृत्ती काम करत आहे. वाहतूक सल्लागार समितीच्या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यावर बंदीची गरज स्पष्ट केली होती, पण ती केवळ कागदावरच राहिलेली आहे. बाहेरील राज्यातील ट्रक मालक डोर डिलिव्हरीच्या नावाखाली शहरातील रस्ते, गल्लीबोळ धोक्याच्या विळख्यात टाकत आहेत. शहरातील नागरिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचा रोजच रस्त्यावरील सुरक्षतेचे संकट मोठे होत चालले आहे. महापालिका आणि सर्व वाहतूक नियंत्रण विभागाने यावर तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा एखादा मोठा अपघात झाल्यास जबाबदारी प्रशासनाची राहील, असे नागरिक बोलू लागले आहेत.